वंदू श्री चरण श्री गुरूंचे नमस्कार आता मस्तक हे पायावरी,
मस्तक माझे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक माझे पायावरी,
या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या,
या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या.
मस्तक माझे पायावरी, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, मस्तक मस्तक हे पायावरी, या वारकरी संतांच्या. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
जाऊ देवाची या गावा, देव देईल विसावा, देव सांगे सुख दुःख, देव निवारील भूक. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेसाठी निवडलेला अभंग जगद्गुरु जगन्मान्य श्री तुकाराम महाराज यांचा फार चरणाचा नाही, बहुतेकांच्या कानपाठ असलेला, तोंडपाठ असलेला अभंग सेवेसाठी आज निवडण्यात आलेला आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
सेवेला सुरुवात करण्यापूर्वी पर्याय द्यायचा म्हणजे तो म्हणजे असा की सालाबादप्रमाणे चालू असलेला बालसंस्कार शिबिर बघा. या बालसंस्कार शिबिरमध्ये नावाचाच संस्कार आहेत. बाल संस्कार शिबिर, बाल संस्कार शिबिर, बालक्या मुलांना म्हणजे बालांना संस्कार देणार बाल संस्कार शिबिर. त्या शिबिरात पाचव्या दिवसाची कीर्तन रूपी सेवा माझ्यासारख्या पामराकडे आली. तुमच्यासारख्या थोर संतांचे दर्शन. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तत्पूर्वी मारुतीरायाच्या चरणी नतमस्तक होतो. ज्ञानेश्वर महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो. ज्यांचा अभंग सेवेसाठी निवडलेला आहे जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्याही चरणावर नतमस्तक होतो. आज ज्यांची कीर्तनरूपी सेवेसाठी साथ आहे ते मृदंगाचार्य, दोन्ही मृदंगाचार्य त्यांच्या चरणावर नतमस्तक होतो. दोन्ही गायनाचार्य, तिन्ही गायनाचार्य त्यांच्या चरणावर नतमस्तक होतो. पीटी मास्तर त्यांच्याही चरणावर नतमस्तक होतो. टाळकरी मंडळी, मंडपाखाली बसलेले, मंडपाच्या बाहेर बसलेले, पर्णकुटीजवळ बसलेले त्यांच्याही चरणावर नतमस्तक होतो. आणि ज्यांच्यामुळं मी इथं उपस्थित आहे ते आमच्या गुरुवर्य सुनील महाराज यादव यांच्याही चरणावर नतमस्तक होतो. जे जेवणाचं अन्नदान करणारे ते आहेत त्यांच्या चरणावर नतमस्तक होतो. ज्यांची व्हिडिओ शूटिंग आहे त्यांच्याही चरणावर नतमस्तक होतो. माझं भाग्य समजतो आज की माझ्या कीर्तनाला माझे आई वडील, बहिणी, आजी, परत आई सर्व इथं नाम उल्लेख करण्यासारखी माणसंच नाहीत, सगळी ओळखीची. सगळ्यांचं नाम उल्लेख करण्यासाठी ही जागा नाही. नाम उल्लेख करायचा असेल तर नाव लिहायचं, त्याच्यावर 2000ची नोट लावायची. माझ्या पाहिजे उखाण्यासोबत नाव घेतो, काय तसं टेन्शन नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तसं टेन्शन नाही. सगळ्यांचं नाव उल्लेख करू शकत नाही. मंडप देखना, मंडपाखाली बसणारी देखणीत, गायक मंडळी देखणीत, टाळकरी देखणीत, सगळे देखणीत. बुवा काय देखना, बुवा बी बऱ्यापैकी देखना आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
बुवा बी देखना आहे, बुवा बी एकना नाही, बुवा बी बऱ्यापैकी देखना आहे. तुकाराम महाराज पहिल्या चरणात काय सांगतात? जाऊ देवाची या गावा, देवा देईल विसावा. आपण सगळे देवाच्या गावाला जाऊ. कुठं? देवाच्या गावाला जाऊ. देव आपल्याला विश्रांती विसावा सगळं देईल. देव विश्रांती विसावा देईल. आपण पाहुण्यांच्या घरी लय जवळचा पाहुणा असला तरी 4 दिवसाच्या वर राहिलं, किती दिवसाच्या वर? 4 दिवसाच्या वर राहिलं तर म्हणतात मी रानात आली तवर एवढं शेण काढ तुझा फुकट सांभाळा कोण मोकळं नाही. पण देव तसं म्हणलं का? विश्रांती देतो. काय देव विश्रांती देतो. तुकाराम महाराज दुसऱ्या चरणात सांगतात, देवा सांग्या सुख दुःख देवा निवारील बुक. देवाला आपण आपले सर्व सुख दुःख सांगा, देव निवारण करेल. तुकाराम महाराज तिसऱ्या चरणात सांगतात काय? राहू घालू देवासीचा भार, देवा सुखाचा सागर, आपला भार का घालायचा? आपला भार देवा का घालायचा? का देव सुखाचा सागर आहे. काय सुखाचा सागर आहे? चौथ्या चरणात सांगतात, राहू जवळ देवापाशी, हात जोडणी पायाची. आपण देवाच्या जवळ राहू. जवळ म्हणजे अगदी चिटकून हात जोडून पायाशी. काय पायाजवळ राहू. शेवटच्या चरणात तुकाराम महाराज काय म्हणतात? तुकाराम म्हणे आम्ही बाळे या देवाचे लढीवाळे. तुकाराम महाराज म्हणतात शेवटच्या चरणात आम्ही, तुकाराम महाराज म्हणतात आम्ही देवाची लाडक्या बाळे आहेत. काय आहे? आम्ही लाडक्या बाळे आहे. असा अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.